श्री स्वामी समर्थांची एक सुंदर कथा. एकदा एका गरीब भक्ताने श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला आले. त्याचं आयुष्य अतिशय दुःखात चाललं होतं. घरात दारिद्र्य, पोटासाठी दोन वेळच्या अन्नाचीही चिंता. पण मनात एकच आशा होती, स्वामींनी दर्शन दिलं की सर्व काही बदलून जाईल. तो भक्त दिवसेंदिवस चालतच अक्कलकोटला पोहोचला. थकलेला, उपाशी पोटी, पण अंतःकरणात श्रद्धेची ज्योत प्रखर होती. स्वामी त्यावेळी वडाच्या झाडाखाली बसले होते. भक्ताने नम्रपणे नमस्कार केला. स्वामी त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, "अरे, एवढं का काळजी करतोस रे? तू चाललास माझ्यावर विश्वास ठेवून, तर मीच तुझ्या वाटेवर चाललो आहे." त्या भक्ताच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. स्वामींनी त्याला एका पानात थोडं प्रसाद दिलं आणि म्हणाले, "जा रे, आता तुझं आयुष्य बदलून जाईल. हा प्रसाद नाही, ही माझी कृपा आहे." भक्त घरी गेला. काही दिवसांतच त्याला काम मिळालं, घरात सुखसमृद्धी आली आणि सर्व दुःख नाहीसं झालं. त्याला जाणवलं, जेव्हा आपण पूर्ण समर्पणाने स्वामींवर विश्वास ठेवतो, तेव्हा ते आपल्यासाठी सर्व काही घडवतात. स्वामी म्हणतात, ज्या मनाने माझा ध्यास घेतला, त्याचं ओझं मीच वाहतो. श्री स्वामी समर्थ.